Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
जेव्हा दिघे साहेबांचं निधन झाल्यानंतर जिल्हा पोरका झाला, मग अशा वेळेस माझ्या मनामध्ये आलं का आपण आता ग्रामीण जिल्ह्याचं आरोग्य आणि शिक्षणाचं काम केलं पाहिजे. मी आज सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन सांगतो, मी कुठल्याही अपेक्षेशिवाय कधीही शिंदे साहेबांकडे माझ्या वैयक्तिक कामासाठी नाही गेलेलो. आम्ही तर काम करतोय, मी तर सांगतोय, मी दिघे साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्यासारखाच कुठल्याही अभिलाषेशिवाय काम करणारा कार्यकर्ता आहे. आता ती वेळ नाही राहिली. त्या काही लोकांनी पूर्वी तहसीलदार बसवले होते, मग ते तहसीलदार त्यांच्या बंगल्यावर जाऊन सांगायचे किंवा तालुका अध्यक्ष सांगेल तीच कामं करायचे. हे दिवस काय झाले शिंदे साहेबांनी.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
असलेले आदरणीय आपल्या पक्षाचे नेते प्रकाशदादा पाटील, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय मारुतीदादा धिरडे, या तालुक्याचे प्रमुख प्रकाश वेखंडे, या शहराचे अध्यक्ष भगतजी व इथे बसलेल्या आमच्या महिला तालुका प्रमुख, या आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच ताई व उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. पहिल्यांदाच आपल्याला मी सांगतोय की शिवसेनेत मी जरी नसलो तरी धर्मवीर आनंद दिघे साहेब आमच्या लहानपणी आमच्या जव्हार येथे कोर्टामध्ये केसेस असायच्या, त्या सदानबाबा दर्गा आणि मस्जिदीचा वाद असायचा, त्यावेळेस आमचे आत्यांजी हे उपजिल्हा प्रमुख होते अशोक पाटील, स्वर्गीय अशोक पाटील साहेब. त्यावेळेस सातत्याने जाता येता दिघे साहेब आमच्याकडे यायचे. तर त्यांच्यातील दुर्मिळ गोष्ट आपल्याला सांगतो का अगदी आपलं भात कापणीनंतर खळं असतं, ते खळ्यामध्ये आपली घोंगडी असते, त्या घोंगडीवर बसूनही धर्मवीर दिघे साहेबांनी नाश्ता केलेला आहे, तो माझ्या डोळ्यांनी मी बघितलेला आहे. अगदी लहानपणापासूनच काम करत असताना 2000 साली जेव्हा दिघे साहेबांचं निधन झालं त्यावेळेस लक्षात आलं का हा जिल्हा पोरका झाला, का आता आपल्या ग्रामीण भागातील आरोग्याचा विषय असेल तर रात्री 12, 1, 2 वाजताही सिव्हिल हॉस्पिटल जाणारे धर्मवीर दिघे साहेब.
कुठला गुन्हा झाला तर कोर्टात जाऊन वकील करणे आणि त्या आरोपीला आपल्या वाचवणे, का त्याची चूक नसताना त्याच्यावर जर सत्ताधाऱ्यांनी गुन्हा केला तर त्याला वाचवण्याचं काम करणारे आपले धर्मवीर दिघे साहेब. जिल्हा परिषदला आम्ही बघायचो का एखाद्या शाळेच्या ऍडमिशनसाठी दिघे साहेब शिक्षण विभागामध्ये यायचे, शिवणकडे यायचे. जेव्हा दिघे साहेबांचं निधन झाल्यानंतर जिल्हा पोरका झाला, मग अशा वेळेस माझ्या मनामध्ये आलं का आपण आता ग्रामीण जिल्ह्याचं आरोग्य आणि शिक्षणाचं काम केलं पाहिजे. त्याच उद्देशाने त्याच दिवसापासून जेव्हा ठाण्याला राहायला गेलो मी 20-22 वर्षापूर्वी, तेव्हाच लक्षात आलं का ग्रामीण भागातून येणारा कुठलाही रुग्ण मग तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, तो आपल्याकडे आलाय, त्याला वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. एक छोटंसं उदाहरण सांगतोय. माझा मित्र विक्रमगडला त्याचं हॉटेल आहे मनोज आलशी म्हणून, भाजपाचा कार्यकर्ता आहे. आमच्याकडे दादडा रोडला एक ऍक्सिडेंट झालं होतं त्या काळात आणि त्याने तिथनं पेशंट पाठवला. तोही त्याच्याही पेशंट ओळखीचा नव्हता, एक कर्मचारी होता, बाईकवरून पडला होता, त्याचा मेंदू बाहेर आला होता, त्याने तो सिव्हिलला पाठवला. सिव्हिलला आल्यानंतर मी बघतोय त्याची परिस्थिती, त्याचा मेंदू येतो, तो मेंदू हाताने आतमध्ये टाकतोय. सिव्हिलवाल्याने सांगितलं का तात्काळ केईएमला गेलं पाहिजे. मी तात्काळ तो पेशंट केईएमला नेला. आजही त्या पेशंटचं नाव मला माहिती नाही, त्याचं गाव माहिती नाही, परंतु त्या पेशंटला वाचवण्याचं काम आपण केलं, कारण तो आपला माणूस आहे, आपल्याकडे आलाय, त्याला बरं करण्याचं काम आपण केलं पाहिजे. या उद्देशाने जिजाऊ काम करतो. मला आणखीन सांगायला आनंद, तेच काम आपले शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेब करतायत. शिंदे साहेबांबद्दल आजकाल आपल्याला वाटत असेल मी आज शिवसेनेत आलो, पण प्रकाश दादांनी इतकाच वजन माझं तेव्हाही शिवसेनेत होतो, मी शिवसेनेत नसतानाही त्याचे किस्से अनेक आहेत. का 2014ची पालघर येथील पोटनिवडणूक होती घोडांची, त्यावेळेस शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढणारा कार्यकर्ता होतो. कुठल्याही अपेक्षेशिवाय शिंदे साहेबांना अपेक्षा नव्हती, त्यावेळेस तर आपण सत्तेमध्ये नव्हतो. आर्थिकदृष्ट्या एकनाथ शिंदे एकमेव माणूस पक्ष चालवत होता, भले कर्ज घेऊन चालवत होता. 2009च्या आनंद परांजपेची निवडणूक मी पाहिली होती का त्या निवडणुकीमध्ये स्वतःची 2 फ्लॅट होते, ते फ्लॅट विकून त्यांनी निवडणूक लढली होती. किंवा अनेक किस्से शिंदे साहेबांचे मी समोर पाहिलेले आहेत का व्याजाने पैसे घेऊन पक्ष चालवणारा हा लोकनेता, आणि या लोकनेत्याला पोटनिवडणूक लगत लागल्यानंतर भरभरून आपण मदत केली पाहिजे, कारण लोकांसाठी काम करणारे शिंदे साहेब होते. त्यानंतरची 2015ची आमची डहाणू नगरपालिका लागली, जव्हार लागली आणि वाडा लागली. याही नगरपंचायतीला शिंदे साहेबांना पाठीमागून पाठिंबा देणारा हा कार्यकर्ता होता. शिंदे साहेब माझ्या पाठीमागे ज्याप्रमाणे ठामपणे उभे होते त्याप्रमाणे मीही जेव्हा 2022ची जिल्हा परिषद लागली, प्रकाश दादांना माहिती आहे, एकमेव माणूस मी होतो की ज्यांनी 57च्या 57 जिल्हा परिषद सदस्य एकत्र केले आणि जिल्हा परिषदेवर, पालघरच्या जिल्हा परिषदेवर भगवा फडकवला. त्याच्यामध्ये सर्वात मोठा हात हा माझा होता, हे आज आपल्याला जाहीरपणे सांगतो.
आज शहापूरचं उदाहरण घ्यायला तर कृषी सभापती निवडणुकीला साहेबांचा फोन आला, ताबडतोब आमच्याकडे 2 सदस्य होते, ते देऊन शिवसेनेचा भगवा इथे कृषी सभापती पदावर लावला. विक्रमगडची नगर परिषद असेल, साहेबांनी सांगितलं तू लढ तिथे, 17च्या 17 सीट आपल्या शिवसेना पक्षाच्या लाला. पालघर जिल्ह्यातील जव्हार अर्बन बँक ही सर्वात मोठी बँक आहे. या बँकेमध्ये साहेबांचा फोन आला, मी झडपोलीला होतो, निलेश आपल्याला बँक आली पाहिजे. मुख्यतः काय होतं प्रकार, तर आपल्यातलेच काही लोक गेले होते तिथे, का निलेशला फॉर्म काढायला सांगा, पण साहेबांचा आदेश आला, साहेबांनी सांगितलं बँक आली पाहिजे. म्हटलं ठीक आहे, 17च्या 17 सीट म्हटलं लढूया दादा साहेब. आणि गंमत सांगतोय तुम्हाला सगळ्यांना का आपल्या पक्षाचेही आमच्याकडचे संपर्क प्रमुख वगैरे होते तत्कालीन, तेही सगळ्यांनी पत्रकं काढली का या पॅनलच्या बरोबर आम्ही नाही. एकट्या शिंदे साहेबांच्या नावावरती 17 पैकी 14 सीट आम्ही निवडून आणल्या. हे काम कार्यकर्त्याच्या निलेश सांबरेने केलेलं. आपल्याला माहित आहे का कुठलीही अपेक्षा ठेवून, मला काल परवा एक फोन आला आमच्या एक भगिनीचा, साहेब तुम्ही शिवसेनेत गेले, शिवसेनेत गेले आणि किती पैसे घेऊन तुम्ही गेले? कारण आता लोक सांगतायत का तुमच्या वह्या वाटपवरती साहेबांचा फोटो असतो, सगळ्या मेडिकल कॅम्पला आमचा फोटो असतो. त्याचप्रमाणे माझे एक सख्खे बंधू बोलले, निलेश तुझा बरं आहे बाबा, तू डायरेक्ट सेटिंग व्यवसायासाठी. मी आज सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथ घेऊन सांगतो, मी कुठल्याही अपेक्षेशिवाय कधीही शिंदे साहेबांकडे माझ्या वैयक्तिक कामासाठी नाही गेलेलो. प्रकाश दादांना माहिती आहे, मी सांगितलं होतं विधानसभेच्या वेळी, दादा मला एकही रुपयाचं कामही साहेबांकडे, साहेबांची इच्छा असायची, पण आजूबाजूचे लोक जे होते ते खूप विचित्र लोक होते, त्याचा त्रास मलाही होत होता, दादांनाही होत होता किंवा अनेक पदाधिकाऱ्यांना होत होता. त्यामुळे मी कुठल्याही अपेक्षेशिवाय लढणारा कार्यकर्ता आहे. आपल्याला कल्पना आहे शहापूरवासियांनो, उद्या परवा आणखीन मेळावे होत असतात, मेळावे होत असतात, बैठका होत असतात, अनेक लोकांच्या बैठका या AC हॉटेलमध्ये होत असतात किंवा इतर ठिकाणी होत असतात. देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रजासत्ताक दिन झाला 26 जानेवारी 1950 पासून आज तागायत जितक्या निवडणुका झाल्यात, कधीतरी आपण पाहिलंय का निवडून आलेल्या उमेदवारांनी आश्वासन दिलेलं पूर्ण केलंय का? पराभूतचं जाऊ दे, हा पराभूत झालेला उमेदवार बाजूला हॉस्पिटलच्या रूपाने जे दिलं होतं आश्वासन तो पूर्ण करणारा हा कार्यकर्ता आहे. हा साधा शिवसैनिक म्हणून सुद्धा अजरामर होणारा कार्यकर्ता आहे. आपल्याला उदाहरण बघायचं असेल तर शिवसेनाचे धर्मगुरू धर्मवीर दिघे साहेब, ज्यांनी तन मन धनाने दिवस रात्र समाजाची सेवा केली, त्यांच्या कुटुंबातही कोण नाही. आजही आपल्याला सांगायला लागत नाही का दिघे साहेब आमच्या जातीचे होते का तुमच्या जातीचे होते, परंतु घराघरात आज इतके वर्ष होऊन सुद्धा, 24-25 वर्ष होऊन निधन होऊन सुद्धा घराघरात दिघे साहेबांना पूजलं जातं. अगदी आपला पक्ष तर पूजतोय, तर आपल्या पक्षाचे नेते दिघे साहेबांच्या तालमीत वाढलेले तेही आज 18 तास 20 तास काम करतात, परंतु इतर पक्षाच्या लोकांनाही बॅनरवरती साहेबांचा फोटो लावायला लागतो आणि अशा लोकांचा आदर्श घेऊन निलेश सांबरे काम करतो. मला मगाशी बऱ्याच लोकांनी बोलले, वेखंडे दादा बोलले अगदी मारुती दादा बोलले, मी अगदी प्रकाश पाटील साहेब आपल्यालाही विश्वास देतो. लोक काय बोलायचे ते बोलू दे, परंतु आपल्याला विश्वासाने सांगतो का 30च्या 30 पंचायत समिती आणि 15च्या 15 जिल्हा परिषद आणण्याची शपथच घेऊन आपण या आजपासून कामाला लागूया. मग इथे नगरसेवक असतील शिवसेनेचे, त्यांनी ग्रामीण भागातल्या एक एक पंचायत समिती गटाची जबाबदारी घ्या. आम्हालाही एक एक दोन दोन जिल्हा परिषद गटाची जबाबदारी द्या. मग ते मारुती धिरडे असतील, वेखंडे असतील, मलाही द्या. हरीश पष्टे असतील, आमचा कुठलाही कार्यकर्ता असेल, एक एक दोन दोन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या छोट्या छोट्या जबाबदारी द्या. आणि प्रत्येकाला सांगा, हा तालुका हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे, इथला मतदार हा शिवसेनेला मानणारा तालुका आहे, तो इतर कुठल्याही पक्षाला कधी भीक घालत नाही. हा तालुका धर्मवीर आनंद दिघेंना मानणारा तालुका आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा तालुका आहे, इथला मतदार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. माझं सांगताना जिजाऊच्या कार्यकर्त्यांना पूर्वी असायचं का आपण 8 तास व्यवसाय करा स्वतःच्या कामधंद्यासाठी, 8 तास आपण झोप काढा आणि उरलेल्या 8 तासापैकी 4 तास तुम्ही तुमच्या कुटुंबाला द्या आणि उरलेला 4 तास हा समाजाच्या सेवेसाठी द्या. आम्ही मंचावर मंडळी बसलेली मंडळी, आम्ही तर नेते मंडळी सगळे पदाधिकारी आहोत. आम्हाला तर 8 आणि 4 12 तास आजपासून पक्षाला देणे बंधनकारक आहे, परंतु आपल्यातील 4 तास आपण गावातील प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं काम आपण करा, माणसं जोडण्याचं काम करा. एकटा जर मी माझ्या प्रवेशाने सांगतोय आपल्याला जाहीरपणे, दररोज 50 कार्यक्रम शिवसेनेच्या नावाने निलेश सांबरे करतोय. मी वाट नाही बघत की साहेब मला काय पैसे देणार आहेत, साहेब काय पद देणार आहेत किंवा काय करणार आहेत. माझी जबाबदारी, साहेबांनी जी जबाबदारी दिली ती पार केली पाहिजे. मी आज अभिमानाने सांगतोय, 30 ग्रामपंचायतमध्ये 5 जिल्ह्यामध्ये आपल्या दररोज वह्या वाटप होतात, दररोज 20 वार्डामध्ये वह्या वाटप होतात, दररोज 3 मेडिकल कॅम्प होतात, का जेणेकरून आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घर घर शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण पोहोचली पाहिजे, आपल्या साहेबांचं कार्य पोहोचलं पाहिजे, शिवसेनेचे कार्य पोहोचले पाहिजे. हे पोहोचवण्याचं काम मी करतोय. आपल्याला तर सर्वांना विनंती करतो, आपण फक्त रोज 50 माणसं जोडण्याचं काम करा, मग आपल्याला ग्रामपंचायती राहू दे, पंचायत समिती राहू दे, जिल्हा परिषद राहू दे, या सर्वावरती आपला विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला विश्वास देतो, जर आपण ग्राउंड लेवलला चांगलं काम केलं तर पुढच्या येणाऱ्या 4-5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये ही खंत वेखंडे साहेबांना मांडायला लागणार नाही का आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी नाहीये. आपल्याला आपले लोकप्रतिनिधी निर्माण करता येतील, परंतु आता वेळ आपली आहे का आपण मनापासून प्रत्येकाने काम केलं पाहिजे, शिवसेनेसाठी काम केलं पाहिजे. मंचावर बसलेल्या आमच्या कुठल्याही नेत्यामध्ये गट तट नाहीत, आम्ही एक दिलाने सोबत सख्या कुटुंबाप्रमाणे सोबत आहोत. त्याच्यामुळे कोणी कोणाचे कान फुकायला जाऊ नका, कोणाला काय बोलू नका आणि इतर मित्र पक्षांच्या मिटिंगलाही जाऊ नका. आमच्याकडं पोलीस रिपोर्ट येतो, इथे पालकमंत्री आपले शिंदे साहेब असल्याने कुठलाही पदाधिकारी कोणाच्या मिटिंगला गेला तिथे काय डील होते ताबडतोब संध्याकाळपर्यंत प्रकाश पाटील साहेबांनी मला पोहोचत असतात. म्हणून कळकळीची विनंती आहे, जे थापा मारणारे आहेत त्यांच्या मागे जाऊ नका. उद्या तुम्हाला भीती दाखवत असतील का 75,000 मतं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भेटली होती, 78,000 मतं या तालुक्यातून युतीच्या उमेदवाराला भेटली, परंतु अभिमानाने सांगतोय या 75 ना 78 मध्ये 50% तर आपली शिवसेनेची मतं आहेत, प्लस 45,000 मतं आमच्या रंजनाताईचे आहेत. म्हणजे विचार करा का आपण 1.25 लाखाच्या पुढे आपण पोहोचलेलो आहोत, पण मनाने तनाने कुठल्याही गोष्टीने खचू नका. आपल्या बरोबर एकनाथजी शिंदे साहेब आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, जे जमिनीवर राहून काम करतात, तसेच प्रकाश दादाही जमिनीवर राहून काम करतात. मारुती धिरडे साहेब 24 तास तुमच्या सेवेसाठी उभे असतात, त्यांचा फोन चालू असतो, तालुका प्रमुख असतात. त्यामुळे कोणाला काय तिकीट मिळालं, कोणाला काय नाही मिळालं, परंतु आपण प्रत्येक पंचायत समिती गटामध्ये एक महिला उमेदवार तयार ठेवा, एक ओपन उमेदवार तयार ठेवा, एक ST उमेदवार तयार ठेवा, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये तयार ठेवा, 4-4 उमेदवार, 5-5 उमेदवार आपण तयार ठेवू. तिकीट हे योग्य असलेल्या उमेदवारांना देतीलच, प्रकाशदादा असतील, मारुती धिरडे साहेब असतील, अजिबात नाराज होऊ नका. मगाशी एक कार्यकर्ता आमचा आला, जो अत्यंत चांगलं काम करतो, ग्रामपंचायतमध्ये चांगलं काम करतो, तो बोलला आप्पा आम्ही पक्षात आलो तर माझ्या तिकिटाचा कसं होईल? म्हटलं काळजी करू नको, तिकीट हा निकष पाहून केलं जाईल का ज्या माणसाच्या पाठीमागे लोक किती आहेत, समाज किती आहेत, ज्यांनी समाजाच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं काम केलंय का ते बघितलं जाईल. आपल्या पक्षामध्ये निष्ठावानांना तिकीट दिलं जात आहे. मला खूप वर्षापूर्वीची गोष्ट आठवते, भिवंडीचे नगराध्यक्ष बनवायचे होते मदन बुवा नाईक, आणि त्यावेळेसही अशा प्रकारेच लोकांनी सांगितलं का बाबा दिघे साहेबांना सांगितलं का साहेब पैसे काय लागले तर घ्या. माझ्या मते मला आठवते, चांगलं कॉलेजला होतो मी त्यावेळेस, त्या लोकांना दिघे साहेबांनी तिथेच फोडून काढलं होते, कारण शिवसेना हा पक्ष पैशाने विकला जाणार नाही. पैशाने विकला जाणारे काय आहेत ते आम्ही रंजनाताई किंवा हरीश पष्टे यांनी बघितलेले आहेत मागच्या या विधानसभा निवडणुकीला. त्यामुळे काय काळजी करू नका. आपल्यामध्ये जास्तीत जास्त प्रवेश कसे होतील त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्नशील राहा. आपल्याला निष्ठावानांना या निवडणुकीला नाही तिकीट भेटलं तर पुढच्या निवडणुकीला भेटेल. आपलं चॅलेंज महत्वाचं आहे का आपल्याला उद्याला जर निवडणुका एकट्याने लढायला लागल्या तर आपल्याला 30च्या 30 पंचायत समिती आणि 15च्या 15 जिल्हा परिषदा निवडून आणायचे आहेत. कारण पुन्हा तुम्हाला प्रकाश दादा किंवा माझी यायची वाट बघायची नाहीये का तुम्हाला तुमचा इथे लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने आजपासूनच कामाला लागा एवढी आपल्याला विनंती करतो. आम्ही तर काम करतोय, मी तर सांगतोय, मी दिघे साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्यासारखाच कुठल्याही अभिलेषीशिवाय काम करणारा कार्यकर्ता आहे. एकट्या शहापूर तालुक्यामध्ये म्हणायचं गेलं तर 2015 पासून किमान 500हून जास्त विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लावलेला कार्यकर्ता आहे. आम्ही बँकेला नोकरीला लावून 25-25 लाख रुपये घेणारा नाहीये. आम्ही लोकांना खोटी आश्वासन देऊन किंवा लोकांकडून पैसे घेऊन खोटे मतदान करायला सांगणार, याला मतदान करा त्याला मतदान, त्यातले पैसे नाहीत. आम्हाला विकला जाणारा, विकत घेणारा कार्यकर्ता किंवा पक्ष निर्माण व्हायचा आहे. अद्याप या मंचावरील कुठल्याच व्यक्तीच्या अंगाला एकही डाग नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि तुमच्याही कोणाच्या अंगाला डाग नाही. फक्त लोकांपर्यंत पोहोचा. रोज शिंदे साहेबांचे दौरे होतात, रोजचे भाषणं होतात, रोजच्या पोस्ट येतात, त्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. शिवसेनेचं काम घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करा, जेणेकरून स्वप्नातून उठतो, रात्री झोपेतून उठला तरी मतदार जाऊन त्यांनी धनुष्यबाणावरच मतदान दिलं पाहिजे. अशा प्रकारची परिस्थिती आपण निर्माण करा. आपल्याला ही लढत जरी शहापूरची दिसत असली तरी सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण आज चालू आहे. का आज महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागतात, अशा वेळेस आपण साहेबांच्या घरातील माणसं आहोत सर्वजण. आपलं काम आहे का साहेबांना ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये यायला लागता कामा नये, ती संपूर्ण जबाबदारी तुम्ही आम्ही प्रत्येक शिवसैनिकांनी खांद्यावर घेतली पाहिजे, एवढी विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत मी आलेलो आहे. आपण काळजी करू नका. मगाशी प्रकाश पाटील सरांनी सांगितलं त्याप्रमाणे सांगतोय, तुम्ही सांगाल त्या एक वार मी देईन, प्रकाश दादा देतील, मारुती धिरडे साहेब देतील, जी जी प्रशासनातील कामं असतील त्या उद्या तलाट्यापासून तर तहसीलदारापर्यंत आपण जाऊन आपण जनतेची कामं, समाजाची कामं करून देऊ, हा आपल्याला सर्वांना विश्वास देतो. आता ती वेळ नाही राहिली का काही लोकांनी पूर्वी तहसीलदार बसवले होते, मग ते तहसीलदार त्यांच्या बंगल्यावर जाऊन सांगायचे का तालुका अध्यक्ष सांगेल तीच कामं करायचे. हे दिवस नाही झाले. शिंदे साहेबांनी चांगले तहसीलदार इथे बसवलेले आहेत, चांगला पोलीस इन्स्पेक्टर बसवलेले आहे, चांगले DYSP साहेब बसलेले आहेत, त्यामुळे कुठलीही काळजी करू नका. हा SP sir आहे तेही शिंदे साहेबांनी बसवलेले आहेत आणि चांगली लोक, चांगले अधिकारी विदाऊट पैशांनी बसवलेले असल्यामुळं त्यांना समाजातील प्रत्येकाचं गोरगरिबाचं काम करावं लागेल, हा विश्वास आपल्याला देतो. आपण सर्वजण ज्या पद्धतीने आज एकत्र आलोय, हीच लढाई आपल्याला विजयाची लढाई करायची आहे. आणि धिरडे साहेबांनी सांगितलं मेळावा घ्यायला, आपण सांगाल तेव्हा एक 25 ते 30 हजार लोकांचा शहापूर तालुक्याचा मेळावा घेऊ आणि त्यावेळेस आपले पक्षप्रमुख आदरणीय शिंदे साहेबांना बोलून विश्वास देऊ का तुम्ही आमच्या तालुक्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही इतर विभागाकडे, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांकडे लक्ष द्या. ही जिल्हा परिषदेच्या उद्या युती झाली तर ठीक आहे, ते नाही झाली तरी सुद्धा जबाबदारीने सांगतोय का या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषदेवर बसतील, पंचायत समितीला बसतील, हा विश्वास आपण लवकरात लवकर एक मोठा मेळावा घेऊन साहेबांना देऊ, हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो. आणि मगाशी धिरडे साहेबांनी सांगितलं तसं उद्याला आपल्याला प्रत्येकाला तन मन धनाने पक्षासाठी आता काम करायचंय. ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, अजिबात रुसवे फुगवे लोक जे अभिलाषे देतील त्यांच्या मागे लागू नका. हा तालुका हा शिवसेना सोडून दुसरा कुठल्याही पक्षाला मानणारा तालुका नाही आहे. आणि जिथे शिवसेनेला उद्या 19-20 कमी पडलं तर जिजाऊ आपल्या बरोबर आहे, जिजाऊ ही शिवसेनेच्या बरोबरच आहे. त्यामुळे उगाच कोणी गैरसमज करू नका तर जिजाऊ वेगळी आणि शिवसेना वेगळी. ज्या दिवशी मी पक्ष प्रवेश केला, मी धनुष्यबाण हातात घेतला, त्या दिवशी जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याने धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. आणि एवढंच आपल्याला सांगतो, मी शिंदे साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे उद्या काही गरज लागली तरी सुद्धा आरोग्य असेल, शिक्षण असेल, कुठलीही गरज असेल तरी एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उभा असेल, हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा धिरडे साहेब आणि प्रकाशजी वेखंडे यांचं अभिनंदन करतो की खूप चांगल्या मेळाव्याचं त्यांनी आयोजन केलं आणि असे जर प्रत्येक तालुक्याला तालुका प्रमुख आणि जिल्ह्याला जिल्हा प्रमुख मिळाले तर माझं स्वप्न एक आज 60 ते 160 आपल्याला आमदार करायचे, हा वेळ काय दूर राहणार नाही, हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पैसे दिले म्हणून काही कार्यकर्ते गेले तर अजिबात मनात आणू नका. जिजाऊचा कार्यकर्ता, जिजाऊचा लाभार्थी हा 100% शिवसेनेच्या बरोबरच असेल, अजिबात मनामध्ये काही आणू नका.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.